Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की इकडे जेव्हा समोर अनाऊन्समेंट होत असतं की सर्वांचे मोबाईल जे आहे ते साईडला ठेवा, आता ही जुगलबंदी जी आहे ती खूप कुरकुरीत होणार आहे असं समोर अनाऊन्समेंट होत असतं. त्यावेळेस इकडे आता ह्या कान्हाला लहानपणी जे काही मुलं आपल्याकडे आले होते आणि ते कृष्णा बनण्यासाठी किती आग्रह करत होते हे सर्व या आपल्या कान्हाला आठवतं आणि कान्हा लगेच आता त्या सर्व मुलांना कृष्णा कसं बनायचं हे सर्व गंमत सांगत असतो. त्या मुलांना एक छोटासा शंख दाखवतो आणि अगदी त्या शंखाची काय गंमत आहे हे सुद्धा दाखवत असतो आणि ह्या कृष्णाचे काय काय सर्व वस्तू असतात ह्या सुद्धा सर्व काही आपला कान्हा जो आहे तो त्या मुलांना दाखवत असतो आणि ती मुलं अगदी आपल्या हातामध्ये घेऊन एक एक सर्व काही बघत असतात. कृष्णाची गदा जी आहे ती सुद्धा या कान्हाने आपल्या त्या मुलांना दाखवलेली असते. कान्हा त्या मुलांना बोलतो की समजलं का तुम्हाला सर्व? आणि आता कान्हा ती बासरी जी आहे ती आपल्या हातामध्ये घेऊन त्यांना वाजवून दाखवतो. तर कान्हाने अगदी सुंदर भजी जी आहे ती अगदी छान प्रकारे बनवलेली असतात आणि कान्हा जसे भजी बनवत असतो तेव्हा हा कान्हा हे सर्व काही अगदी ह्या विक्रमकडे बघत करत असतो, कारण विक्रमसुद्धा अगदी तशीच कृती करत असतो. त्यावेळेस कान्हा हा भजी बनवत असतो तेव्हा सरकार जी आहे ती या कान्हाकडे बघते, तर कान्हा लगेच त्यांना खुणावून सांगतो की करतोय मी क्लिअर सर्व. आता ही सखी जी आहे ती सर्व स्वयंवर जे भजी बनवत असतात त्यांच्याकडे एकदा नजर फिरून बघत असते. विक्रम पण असतो आणि हा कान्हाही असतो आणि बाकीचे तीन स्वयंवर असतात. नंतर समोर अनाऊन्समेंट होतं की आता फक्त एक मिनिट उरलेला आहे. या एक मिनिटाच्या आतमध्ये आता सर्व काही विजेत्यांनी जे काही कष्ट केलेले आहे त्याचा निकाल होणार आहे. तेव्हा सखी बोलते की चला आता शेवटचे दहा सेकंद उरलेत आणि ती आता टेन नाईन एट सेवन असं सर्व काही म्हणू लागते. आणि आपल्या कान्हाने सुद्धा छान रेसिपी भज्यांची बनवलेली असते, इकडे विक्रमने सुद्धा बनवलेली असते आणि सरकार आता सुद्धा सर्वांकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये इकडे ही सखी जी आहे ती बोलते की चला टाईम ऑफ झाला. तेव्हा सर्वजण आहे त्या जागेवर स्तब्ध उभे राहतात. बाकीचे सर्व सुद्धा आलेले पाहुणे मंडळी उभे राहतात. समोर अनाऊन्समेंट होतं की चला आता जी काही तुम्ही भज्यांची डिश बनवलेली आहे ती अगोदर सखी मॅडमकडे सर्वांनी घेऊन यायची असं म्हणत तिकडे प्रत्येकजण आपापली जी काही भज्यांची डिश आहे ती या सखी मॅडमकडे समोर आणून ठेवतात. त्यातील पहिला मेंबर जो असतो त्याची डिश जेव्हा सखी बघते त्याला ती उचलण्यासाठी सांगते. आता दुसरा एक स्वयंवर आहे तो आपली डिश जो आहे तो या सखीसमोर आणून ठेवतो. तेव्हा सखी त्याच्या भज्याकडे अगदी बारकाईने निरीक्षण करून बघत असते. तो बोलतो की आता फक्त उखाणाच घ्यायचा बाकी आहे, अगदी छान मी भजी बनवली आहेत. त्यावेळेस सखी त्या स्वयंवराला बोलते की नाही नाही येऊ शकता तुम्ही तुमचं भजीचं डिश घेऊन. त्यावेळेस इकडे तो सुद्धा आपली डिश उचलतो आणि साईडला घेऊन जातो. त्यानंतर आता इकडे तीन नंबरचा म्हणजे आपला विक्रम विक्रम आपली भज्यांची डिश जी आहे ती या सखी मॅडम समोर घेऊन जातो. तेव्हा ती डिश तो आता सखी मॅडम समोर ठेवतो.
विक्रमने जी डिश आणलेली असते ती सुद्धा ही सखी बघते आणि लगेच विक्रमला बोलते की बसू शकता तुम्ही सुद्धा ही डिश घेऊन जा. त्यावेळेस इकडे हा विक्रम इकडे तिकडे बघतो आणि त्याची ती बनवलेली डिश जी आहे ती घेऊन इकडे साईडला येतो. तेव्हा सखी त्याच्याकडे बघते, तो खूप नाराज झालेला असतो. आता इकडे नंबर असतो तर अजून एक स्वयंवर आणि आपला कान्हा हे दोघेच बाकी राहिलेले असतात. आता दुसरा जो एक स्वयंवर आहे तो सुद्धा छान डिश घेऊन तिथे येतो. तर सखी त्याच्या भज्यांकडे अगदी बारकाईने बघत असते. तेव्हा त्या मुलाने सुद्धा अगदी छान प्रकारे ही भजी बनवलेली असतात. चारच प्रकारची भजी बनवलेली असतात. सखी त्याला बोलते की तुम्ही चारच प्रकारची भजी का बनवली? तेव्हा इकडे हा मुलगा बोलतो की हे बघा. नंतर तो चातुर्मासामध्ये जे काही कांद्याची भजी आहेत ती बनवलेली नाही, ते मी उखाणा घेऊ शकतो का, असं हा स्वयंवर जो आहे तो आपल्या या सखीला बोलतो. तर सखी बोलते की नाही नाही सॉरी, तुम्ही जाऊन बसू शकता. आता उरतो फक्त आपला कान्हा. कान्हा आपली एक जी काही डिश आहे ती घेऊन तिथे असतो. तेव्हा भज्यांची डिश जी आहे ती कान्हा आता इकडे विक्रमकडे बघतो आणि ती त्या सखीसमोर घेऊन जात असतो. तेव्हा इकडे जेव्हा कान्हा ती डिश घेऊन इकडे सखीसमोर आणून ठेवतो तेव्हा इकडे ही सखी जी आहे ती ती डिश बघत असते. अगदी छान प्रकारची कांदा भजी, सर्व भजी या आपल्या कान्हाने बनवलेली असतात. तेव्हा कान्हा सखीकडे बघतो आणि सखी कान्हाकडे बघते. कान्हा या सखीला बोलतात की घ्या ही भजी, तुम्ही ही जी काही भजी बनवायची सांगितली होती की कृष्णावळ न घालता ही भजी बनवायची आहे, मग मीच या फेरीचा विजेता असेल असं जेव्हा कान्हा या सखीला बोलतो, हे बघा मी तुम्हाला ही भजी जी दिलेली आहे ना त्यात कृष्णावळ कुठे नाहीच आहे, असं हा कान्हा या आपल्या सखीला बोलतो. कान्हा पुन्हा या सखीला बोलतो की नीट बघून घ्या एकदा, मी आता उखाणा घेऊ शकतो का? तेव्हा इकडे सरकार बोलते की नेमकं काय प्रकार सुरू आहे हा बाकीच्यांनाही समजला पाहिजे. तेव्हा हा आपला जो काही कान्हा आहे तो बोलतो की कृष्णावळ म्हणजे काय आहे माहीत आहे का? कांदा, कांद्याला कृष्णावळ म्हणतात असं हा कान्हा सर्वांना सांगतो. तेव्हा गौतम तर खूप खुश होतो. त्यावेळेस इकडे न्यूजवाले जे असतात ते पण या कान्हाकडे बघत असतात. कान्हा बोलतो की तुम्ही काय बोलल्या होत्या की कृष्णावळ न घालून भजी बनवायची म्हणजे कांद्याची भजी नाही बनवायची, असं पण इकडे आता हा जेव्हा कान्हा बोलत असतो तेव्हा हे काका बोलतात की हे बघा तुमच्या हातात तर आता कांद्याचीच भजी आहेत. तेव्हा कान्हा बोलतो की हो ना आहेत माझ्याकडे कांद्याची भजी, परंतु सखी मॅडमसाठी जी भजी बनवली आहे त्यात कांदा घातलेला नाही ते, आणि माझ्यासाठी जी काही भजी बनवलेली आहेत ती फक्त कांद्याची बनवली आहेत असं पण इकडे हा कान्हा जो आहे तो सर्वांसमोर काकांना बोलतो. आता मी उखाणा घेऊ शकतो ना मॅडम, असं कान्हा हा बोलत असतो. त्यातील बाकी एक स्वयंवर लगेच बोलतो की हा अन्याय आहे. मी सुद्धा बिन कांद्याची भजी काढून तुम्हाला दिली होती, मग तुम्ही का नाही बघितली? तेव्हा इकडे सखी बोलते की अहो तुम्ही कांदा वगळला हे बरोबर आहे, परंतु कृष्णावळ ह्या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहीत नव्हता असं सखी त्या एका स्वयंवराला बोलते. तेव्हा विक्रम तर खूप अपसेट झालेला असतो. गौतम लगेच बोलतो की अगं सखी, कांद्याला कृष्णावळ म्हणतात हे या मुलांना सांगतो एकदा, असं पण गौतम ह्या आपल्या सखीला बोलतो. त्यानंतर इकडे आता ही सखी जी आहे ती कान्हाला बोलते की देस तू याचं उत्तर आणि मस्त उखाणा पण घे, तूच ह्या फेरीचा विजेता आहे असं मग मी सर्वांसमोर ठरवेल असं पण सखी या जेव्हा कान्हाला बोलत असते तेव्हा कान्हा जो आहे तो सखीकडे बघतो. त्यानंतर इकडे कान्हा लगेच बोलतो की हो, ह्या प्रश्नाचं उत्तर देणं खूप गरजेचं आहे, मी तुम्हाला सांगतो. मी एक छोटासा डेमो तयार केला आणि त्या डेमोनुसार तर कान्हा बोलतो की शंख, चक्र, गदा आणि पद्म अशा भगवान श्री विष्णूची जी काही अयोध्या आहेत, श्रीकृष्ण हा भगवान श्रीकृष्ण श्री विष्णूचाच एक अवतार आहे आणि हा कांदा जर आपण उभ्या पद्धतीने जर चिरला, तो कांदा जो आहे तो कापलेला तो अगदी शंखासारखा दिसतो. शंख जर या कांद्यासारखा दिसतो तर मग हा कांदा जर आपण आडवा चिरला किंवा अशा बारीक बारीक जर चकत्या केल्या तर तो कांदा कसा दिसतो माहीत आहे का तुम्हाला? सुदर्शन चक्रासारखा दिसतात, म्हणजे ते एक चक्र तयार होतं असं हा कान्हा बोलतो. त्यानंतर पुन्हा आता पूर्ण कांदा एक जो आहे हातामध्ये घेतो आणि कान्हा बोलतो की हा पूर्ण कांदा जर हातात घेतला तर हा अगदी गदासारखा दिसतो आणि याच्या पाकळ्या जर अशा उलगडल्या तर मग काय दिसतं बघा बरं तुम्ही, तर असं कमळ छान तयार होतं, ते म्हणजे पद्म. असं कान्हा अगदी सुंदर भाषेमध्ये जे काही शंख, चक्र आणि गदा या गोष्टी ज्या कांद्यामध्ये येतात तो कांदा म्हणजे कृष्णावळ आणि ह्या कांद्याला कृष्णावळ म्हणतात असं पण हा कान्हा जेव्हा सर्वांसमोर सांगत असतो तेव्हा सखी खूप खुश होऊन बघत असते. इकडे बाकीचे सुद्धा सर्वजण बघत असतात. ही सरकार तर आहे ती खूप खुश होते आणि ती टाळ्या वाजवू लागते. ती बोलते की बघा एकच नंबर, अगदी कृष्णावळ कशाला म्हणतात याचं उदाहरण आपल्याला ह्या कान्हाने दिलंय असं पण ही सरकार बोलत असते. की विक्रम बोलतो की अगं आम्ही तर तुझ्यासाठी प्रेमाने एवढी प्रेमाने भजी बनवली, ती सुद्धा तू टेस्ट पण केली नाही, याने फक्त कृष्णावळचा अर्थ सांगितला आणि तू लगेच चक्क खुश झाली असं विक्रम या सखीला बोलतो. तुला शब्दांचा अर्थ सांगणारा नवरा हवा आहे की प्रेमाने खाऊ घालणारा आहे? तर विक्रम बोलतो की मी बरोबर बोलतो ना? बाकीचे स्वयंवर सुद्धा बोलतात की हो बरोबर बोलता तुम्ही. विक्रम लगेच बोलतो की तुम्ही सुद्धा आमच्या मेहनतीचा विचार करायला हवा, स्पर्धक तर आम्ही सर्वजण आहोत, असं पण इकडे हा विक्रम बोलत असतो. त्यानंतर इकडे आता ही स्पर्धक जे आहे ती बोलतात की आमची भजी तर तुम्ही टेस्ट करून बघा ना, खूप चांगली असतील. तेव्हा सखी लगेच बोलते की मी तुम्हाला जे बोलले होते ते तुम्ही कुणीच ऐकलं नाही, तुम्ही अजिबात माझं ऐकलं नाही. मी तुम्हाला काय बोलले होते, मी तुम्हाला एका शब्दाचा अर्थ विचारेल, तो जर कुणाला सांगता आला तर तोच ह्या फेरीचा विजेता असेल, हे तुम्हाला मी बोलले होते. तुम्ही जरी प्रेमाने भजी बनवली असली तरी पण माझ्या मनामध्ये काय आहे हे फक्त कान्हा ओळखू शकलाय, असं सखी ही बोलत असते. त्यामुळे आता ह्या ज्या काही गोष्टी झालेल्या आहेत त्या अगदी क्लिअर होतील असं पण ही सखी बोलत असते. तर आता कान्हा बोलतो की घेऊ का मग मी उखाणा? तेव्हा अगदी कान्हा जी आहे तो अगदी सुंदर असा उखाणा घेतो आणि सर्वजण आता या कान्हाकडे बघत असतात. तेव्हा सखी तर खूप खुश होते, परंतु सरकार तर खूप खुश होते. सरकार आता या कान्हाचं खूप कौतुक करणार असते. इकडे ही सरकार बोलते की वा कान्हा, तुझं कौतुक करावं तेवढं कमीच आहे रे. सखीने तुला जो काही प्रश्न विचारला होता तो खूप अवघड होता, परंतु खरोखर तू अगदी छान प्रकारे जे उत्तर दिलंय त्याबद्दल ऑल the best, आणि पुढच्या या फेरीचा सुद्धा तुझ्यासाठी ऑल the best असं पण इकडे आता ही सरकार जी आहे ती कान्हाला बोलते आणि ते तेथून थोडीशी पुढे निघून जाते. जेव्हा आता कान्हा या विक्रमकडे बघतो तेव्हा विक्रम आपल्या हातामध्ये सुरी घेतो आणि त्या कान्हाकडे रागाने बघतो. तेव्हा सखीसुद्धा खूप खुश होऊन कान्हाकडे बघत असते. त्यावेळेस विक्रम लगेच बोलतो की एक फेरी मी जिंकलो, एक फेरी तू जिंकला, परंतु उद्याची जी काही फेरी आहे ती मी जिंकणार आहे आणि मीच विजेता होणार आहे. ह्या जगातला तुझा शेवटचा दिवस असेल आज, असं पण हा विक्रम जो आहे तो आपल्या मनाशी बोलतो. दुसरीकडे सरकार जे आहे ती आपल्या या मिस्टरांना भेटायला आलेली असते, म्हणजे सखीच्या बाबांना. ती सखीच्या बाबांना बोलते की स्वयंवराचा सर्व काही निकाल सुरू आहे, बघूयात काय होतं ते. आता फक्त उद्याची फेरी जी आहे ती बाकी आहे. मग सखीच्या आयुष्याचं कंट्रोल जे आहे ते ते माझ्याच हातात आहे असं पण इकडे ही सरकार त्या सखीच्या बाबांना बोलते. एकदा तिचं लग्न झालं की मीच मालकीन झाली मग, असंही सरकार बोलत असते. ज्या दोघांचे जे दिवस आहेत ना ते अगदी बरोबर भरले आहेत असं म्हणत ती सरकार तर खूप हसत असते आणि तोंडाला हात लावून त्याच्यासमोर बसते. एक काम करू का, तिला मी लवकर वर पाठवते असं जेव्हा आता ही सरकार बोलत असते तेव्हा बिचारे सखीचे बाबा जे असतात ते बोलतात की नाही नाही नको असं मान हलवून सांगतात. तेव्हा इकडे ही सरकार बोलते की मला दोघांपैकी एकाला मारायचंय, तुला मारू का तिला मारू, असं सरकारही बोलते. सखीचे बाबा लगेच बोलतात की मला मार असं खुणावून सांगतात. तेव्हा सखी नाही मी सखीलाच मारणार असंही सरकार बोलत असते. तेव्हा सरकार त्यानंतर उद्याच्या भागामध्ये आता ह्या विक्रमनेच ह्या आपल्या कान्हाला किडनॅप केलेलं असतं आणि जो काही तिसरा दिवस असतो ह्या फेरीचा, तेव्हा सर्व स्पर्धक जे आहेत ते तिथे तयार होऊन आलेले असतात. तेव्हा समोर अनाऊन्समेंट होत असतं की आता आहे ह्या फेरीचा तिसरा दिवस, आज अंतिम फेरी होणार आहे आणि ह्या स्वयंवराचा जो काही फायनल निकाल आहे तो होणार आहे. तेव्हा सखीसुद्धा छान तयार होऊन तिथे आलेली असते, सरकारसुद्धा असते. आणि इकडे आता जेव्हा आपला कान्हा जो आहे त्याला तिथे किडनॅप केलेलं असतं, तेव्हा त्याला तिथे किडनॅप केलेलं असतं तर विक्रम बोलतो की अजून काही कान्हा आलेला नाही आहे. समोर अनाऊन्समेंट होतं की कान्हा अजून आलेला नाही आहे. तेव्हा विक्रम बोलतो की तो कान्हा जर इथे आला नसेल तर आम्ही किती वेळ वाट बघायची, आपण ह्या स्वयंवराला सुरुवात करूयात. तेव्हा इकडे ही सखी जी आहे ती बोलते की ठीक आहे, कान्हा जर येत नसेल तर आपल्याला ह्या स्वयंवराला सुरुवात करावी लागेल. तेव्हा आता इकडे ही जी काही सरकार आहे ती कान्हाला कॉल करत असते, परंतु त्याला किडनॅप केलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार, कान्हा ह्या फायनल राऊंडची जी काही ही तिसरी फेरी आहे ह्या फेरीसाठी येणार का, हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर लपंडाव ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.